हिंदुत्ववादी नेत्यांमुळे माँसाहेब जिजाऊ यांचा वाडा भग्न अवस्थेत. ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली त्यांना रायगडचे लोकप्रतिनिधी विसरलेत, कुमुदिनी चव्हाण यांचा गीते तटकरेंवर हल्लाबोल. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर त्यांनी प्रचाराचा शुभारंभ रायगडावरील पाचाड येथे असलेल्या माँसाहेब जिजाऊ यांच्या वाड्यावर जाऊन समाधीस्थळी नतमस्तक होऊन केला. यावेळी त्यांनी प्रतिस्पर्धी असलेल्या महाविकास आघाडीच्या अनंत गीते आणि महायुतीचे सुनील तटकरे यांच्यावर जोरदार ताशेरे मारले. वाड्याच्या भग्न अवस्थेला हेच जबाबदार असल्याचे वक्तव्य देखील त्यांनी केलं. त्यामुळे या लढतीत आता थेट उमेदवारांची विकासात्मक पोलखोल वारी सुरू झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. पाहुयात कुमुदिनी चव्हाण काय म्हणाल्यात.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ माँसाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. 6 वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे मला. तसेच आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाही आहे. त्यांनासुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊंची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल, कारण ज्या माँसाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या माँसाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत.